नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत शेतकरी बांधवांना या ठिकाणी 86 लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, म्हणजे मिळालेला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती चौथ्या हप्त्याची. चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे हा पाहण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेवटी तुम्हाला हा हप्ता केव्हा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या पाऊस चालू असल्यामुळे या ठिकाणी मी अर्जंट तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी महासन्मान निधीची वेबसाईटसुद्धा या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी आपण बेनिफिट स्टेटसवरती जाऊन बेनिफिट पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. शेतकरी बांधवांनो, लक्षात ठेवा, Pm kisan योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 6,000 रुपये केंद्र आणि राज्य सरकार मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधीचे 3 हप्ते जमा झालेले आहेत. आता या ठिकाणी चौथा हप्ता जमा होणार आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो हप्ता आहे जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे. म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता या ठिकाणी राज्यातील पात्र शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.